इकडं मुलं थांबलेले आहेत, त्यांना घ्यायला जाऊया. या तुम्हाला पाडा पुढे ना. जागेवर थांबायचं, जागेवर थांबायचं, अजिबात हलायचं नाही, हलायचं नाही. इकडे या, इकडे या तिघ जण. हे बघा, पोरं इथून घेऊन जा लागतं, दिसत आहे? इकडे कुणीकडून गेले तुम्ही? इथून या इकडे. अरे हळू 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 लागल, हळू हळू त्याला लागल. हा इकडे काय रोज मला काय सांगता? हात दुखायला, पाय दुखायला. हा बरोबर ना? हात दुखायला, पाय दुखायला सांगतात ना? आणि इकडे काय इकडे धरायले, काय धरायले? दिसायले का रे हे तिथे? बघ दिसायले इकडे ना? मी काय करायले तुम्ही? शाळा सोडून काय करायचं? फटकारो तुम्हाला. हा काय सांगतो तू? मला पाय दुखायला. कोणता पाय दुखायला? यो पाय दुखायला. तू काय म्हणला काल मला? हा काय म्हणला? गाल फाड, काय गाल दुखल, काय गाल गाल फुगेल ना? आणि तुझं काय रे? हा काय पण सांगतो. चला दप्तर घ्या, चला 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 फटकीना लगेच.